आयशरने उडवले सात बायकांना. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील ही घटना. सांगोला तालुक्यातील चिकमहूद येथे बंग बंडगडवाडी येथे एका आयशरने सात बायकांना धडक दिल्याने त्यामधील पाच बायका ह्या मृत्युमुखी पडल्या, तर दोन बायका गंभीररित्या जखमी झालेल्या आहेत. दुपारी साधारण चार वाजून पंधरा मिनिटांनी हा अपघात घडला. कटफळ येथे काही बायका चिकमहूद येथे बंडगरवाडी येथे कामावरून सुटल्यानंतर घरी जाण्यासाठी वाहनाची वाट बघत उभ्या होत्या. त्याच वेळेला कोळसा वाहतूक करणारा एक आयशर समोरून आला. आयशर गाडीवरील ड्रायव्हरचे नियंत्रण सुटल्यानंतर ही आयशर थेट बायकांच्यावर येऊन धडकली. त्यामध्ये यामधील पाच बायका मृत्युमुखी पडलेल्या आहेत. या सर्व बायका कटफळा येथील रहिवासी असून अपघातानंतर पोलीस व रुग्णवाहिका घटनास्थळी त्वरित दाखल झाली. अपघात झालेला आयशरमधील दोघे जण हे त्यामधील एक जण पळून गेला, तर एकाला पोलिसांना पकडण्यात यश आलेले आहे. अधिक तपास पोलीस करीत आहेत.